तर आपण नाणेघाटमध्ये आलोय. आजच्या दिवशी अ, सरांसोबत आपण कुकडेश्वर आणि नाणेघाट अ, ह्या दोन गोष्टी पाहिल्या. तर सरांना विचारूयात की तुम्हाला कसं वाटलं मी जी काही तुम्हाला माहिती सांगितली ते.
दोन्ही ठिकाणं आम्हाला ओंकारने सगळं फिरवून दाखवली आणि विशेषतः खूप वर्ष मी या नाणेघाटाच्या संदर्भात माझ्या वाचलं होतं आणि एक डोक्यात होतं की आपल्याला इथे नाणेघाटाला भेट द्यायची आणि कधीतरी या नागनिका राणीचं जे काही इथं काम होतं त्या काळातलं किंवा हा जो पैसे गोळा पैसे म्हणजे टोल गोळा करण्याचं जे ठिकाण होतं ते आपण पाहिलं पाहिजे. आणि ते ओंकारने आम्हाला अगदी कडाकोपरा सर्व फिरवून दाखवलं. विशेषतः इथं जो दगडांचा जो प्रकार आहे की जो जास्ती आपण हिमालयात बघतो की असं ढकलून तयार झालेले जे मोठे पर्वत आहेत तो आपल्या महाराष्ट्रात नाही आहे. तर खरंच ते एक विशेष वाटलं, कारण हे आपल्याकडे फारसं असं दिसत नाही, कारण आपला सगळा लावा रसाने तयार झालेला हा आपला सगळा कातळ आहे. आणि ओंकारला शुभेच्छा देतो आणि मला असं वाटतं की कधीतरी मी इथं त्याच्याबरोबर ट्रेक करेन अशी मी अपेक्षा ठेवतो.
नक्कीच नक्कीच. Thank you sir.